अहिल्यानगर, महाराष्ट्र. गावं, खेडी, नद्या, ऊसाचे फडं आणि आता अंधारातून डोळे तेज करणारा एक शिकारी. बिबट्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कालपर्यंत पुणे जिल्हा ओरडत होता. आज सांगली, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि उद्या कदाचित तुमच्या गावाजवळचा रस्ता. पिंपरखेड, 10 दिवसात दोन मुलं. अहिल्यानगर, 5 वर्षांची चिमुरडी, एक महिला आणि आणखी एक 4 वर्षांची मुलगी. रात्रीचा अंधार आणि हल्ला एका क्षणात. पण प्रश्न एवढाच नाही, बिबटे मानवी वस्तीत येतात कसे? उत्तर धक्कादायक आहे. जंगल कमी झालं, कॉन्क्रीट वाढलं, रस्ते, धरणं, खाणी सगळ्यानं बिबट्यांचं घर पाडलं. जंगलात भक्ष्य कमी, गावात मात्र कोंबड्या, कुत्रे, शेळ्या सहज मिळणारे. बिबट्याला कळलं, जंगल कठीण, गाव सोपं. तो इथे राहायला लागला. हॅबिच्युएशन, होय, सवय. गाव त्याला जंगल वाटू लागलं. ऊसफडा तर त्याचं परफेक्ट घर, दाट, शांत, सुरक्षित. माणूस आला की तो बाहेर आणि इथूनच घडतात हल्ले. नागपूरही आता सुरक्षित नाही. मिहान औद्योगिक प्रकल्प, बिबट्यांचे जुने रस्ते गायब झाले. आता ते शहराच्या काठावर फिरतात. सरकार उपाय करतंय, नसबंदी, नरभक्षकांचा शिकार, ड्रोन, सॅटेलाइट कॅमेरा, पिंजरे 1000पर्यंत वाढवले, शाळांची वेळ बदलली. पण प्रश्न तसाच, हे सगळं उशिरा झालंय का, की हा संघर्ष आता थांबणारच नाही? तज्ज्ञ म्हणतात, उपाय तात्पुरते नाही, शास्त्रशुद्ध हवेत. Jalna leopard safari, Jawai leopard reserve, इथं संरक्षण प्लस पर्यटन प्लस संतुलन जमलं. महाराष्ट्रात तसं होऊ शकतं का? बिबट्यांचा उच्छाद थांबेल का, की माणूस आणि बिबट्या हे युद्ध आता दीर्घकाळ चालणार? तुम्हाला काय वाटतं?